ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दुसऱ्या दिवशी मान्सूनपूर्व पावसाने शिरोळला झोडपलं. शिरोळ तालुक्यात मान्सूनपूर्व पावसाने दुसऱ्या दिवशी दमदार हजेरी लावली. मंगळवारी जोरदार पाऊस झाला होता. बुधवारी अचानक 2च्या सुमारास जोरदार पावसाने झोडपून काढलं.
झालेल्या पावसामुळे शिरोळमध्ये सकल भागात पाणी साचलं होतं. शिरोळसह तालुक्यात पावसाने हजेरी लावली. अचानक आलेल्या पावसामुळे वाहनधारकांची व रस्त्यावरील विक्रेत्यांची चांगलीच धावपळ उडाली. दुसऱ्या दिवशी पडलेल्या पावसामुळे शेतामध्ये पाणी साचलं होतं. सायंकाळी उशिरापर्यंत तुरळक पाऊस सुरूच होता. बुधवारी 21 मे रोजी सकाळपासूनच हवेमध्ये उष्मा जाणवत होता. दुपारी अचानक ढग दाटून येऊन जोरदार पावसास सुरुवात झाली. अचानक आलेल्या पावसामुळे भाजी मंडई, फेरीवाले व रस्त्यावरील विक्रेत्यांची चांगलीच धावपळ उडाली. हवामान खात्याने पावसाची शक्यता वर्तवल्याने उदगाव, चिंचवाडसह अर्जुनवाड येथील वीटभट्टी धारकांनी काम बंद ठेवलं होतं. मात्र शेतामध्ये पाणी साचल्याने भाजीपाला पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून पिकांचे पंचनामे करण्याची मागणी नागरिकातून होत आहे. महानकार्य न्यूजसाठी शिरोळहून महेश पवार.